तुम्ही संत साहित्याचे अभ्यासक आहात आणि आता श्रीरामाच्या दर्शनाला निघालात, काय सांगाल?
यस, कारण भाग्याचा उदय ते ही जोडी भगवंताचे पाय, या न्यायानं आमचं भाग्य उदयाला आलं, म्हणूनच आम्हाला रामदर्शन घडायला लागलं. कारण एवढे आठासन आणि त्याच्या पलीकडे बोलायचं म्हणलं तर सगळ्याच्या सहकार्यानं या रामदर्शनाचा लाभ सगळ्याला मिळायला लागला, त्याच्याबद्दल सुद्धा सगळ्याचे धन्यवाद.
काय मागाल आता रामाकडे?
रामाकडे रामराज्य मागायचं, काय धन नको पैसा नको, फक्त सुखी ठेव रामराज्य असावं.
आज मोदीचा विजय आहे. आज मोदी रामराज्य आणण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. आम्ही सगळे मोदीच्या मागे आहेत आम्ही सगळे. हां, ही रामराज्य मोदीमुळेच येऊ लागले.
मग महिलांना संरक्षण,
महिलाला सवलत आहे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आहे. हां, रेशन हे ते सगळे फुकट आहेत आज. हा, ही सगळं मोदीची करामत आहे. मोदी रामच आहे, मोदी आमच्या जीवाला, मोदी हा राम आहे. हा.
आता तर मनाला खूप आनंद वाटतो, कारण आयुष्यात आम्हाला जाता आलं नसतं, त्यांच्या कुठल्या तरी योजनेमार्फत आम्हाला जायला मिळालं, ह्याचा लाभ आम्हाला फार आनंद आहे. कारण ह्यावेळेत आम्ही कुठेही प्रवास करू शकत नाही, पण आमची व्यवस्थित सोय केलेली आहे त्यांनी.
काय मागाल आता रामाकडे?
काय नाही, सगळ्या देशात सुखशांती लाभू दे, सगळ्यांना सद्बुद्धी देवो आणि महागाई कमी होऊ दे, गॅस सिलेंडरचे दर कमी होऊ देत, गरीब मुलांना, सुशिक्षित बेकार मुलांना सगळ्यांना नोकरी मिळू दे, सगळं सुखशांती लाभू दे. हे राजकारण सगळीकडे समान हक्क सगळ्यांना येऊ देत, जातीभेद होऊ नये, राजकारण आपापसात लढू नये, देश स्वतंत्र आहे तसंच समता, हिंदुत्व, बंधुभावाने सगळ्या देशातल्या नागरिकांनी एकत्र नांदावे अशी माझी इच्छा आहे.
आज इथून धाराशिव इथून 6 वाजता आम्हाला अयोध्या ट्रेन जी आहे आस्था रेल्वे, त्या मार्गे आम्हाला पूर्ण जवळजवळ 1100 ते 1200 भाविक लोक यांना व्यवस्था केलेली आहे. राणा जगजितसिंग आमदार जे आहेत ते त्यांनी आम्हाला ही सोय करून दिलेली आहे. सोयीमध्ये आम्ही बार्शीहून आलेलो आहोत आणि बार्शीहून आम्हाला येताना घरातून STची सोयही आम्हाला इथे डायरेक्ट करण्यात आली आहे. इथून पुढूनचा प्रवासही आम्हाला सुखकारक होणारच आहे, याची पूर्ण शाश्वती आहे. जय श्रीराम.
एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे. मी सन 1989ला पहिल्यांदा रामललाचं दर्शन घेतलेलं आहे, ज्या वेळेला बाबरी मस्जिद तिथं होती अस्तित्वात, पहिल्या कारसेवेला मी तिथं होतो. आणि आता राम मंदिर झाल्यानंतर मी पहिल्यांदा दर्शन केल्यावर सांगितलं होतं की ज्या वेळेला नवीन राम मंदिर तिथं अस्तित्वात येईल त्यावेळेला मी दर्शन करायला अयोध्येमध्ये पोहोचणार आहे.
आता अयोध्येला जाताय तुम्ही आणि काय मागाल श्रीरामाकडे?
आपल्या देशामध्ये व्यवस्थित सगळा कारभार चालावा, रामराज्य घडावं एवढीच अपेक्षा आहे.
प्रथम सर्वांना जय श्रीराम. आम्ही धाराशिवकर आज अयोध्येला चाललो आहे. खरंच खूप आनंद होत आहे आणि पहिल्यांदा राम मंदिराचं त्या ठिकाणी रामलल्लाच्या मूर्तीचं पूजन प्राणप्रतिष्ठा झाली आणि पहिल्यांदा आम्हाला श्रीरामचंद्रांनी आम्हाला तिकडे बोलवलं, त्याबद्दल आदरणीय मोदी साहेबांचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. संपूर्ण धाराशिववासियांना पहिल्या प्रथम आम्हाला रामलल्लाचं या ठिकाणी दर्शन होत आहे, त्यामुळं आदरणीय मोदी साहेब, राणादादा, राहुलदादा पाटील या सर्वांचं मनापूर्वक मी आभार मानतो धाराशिववासियांतर्फे. धन्यवाद.
जय श्रीराम. सर्वप्रथम मी ज्यांनी आयोजन केलेलं आहे, जे आमदार आहेत त्यांचं मी आभार मानते, कारण त्यांनी ही जाण्या येण्याची जी व्यवस्था आहे ती खूप सुंदर केलेली आहे आमच्या. इवन माझे बाबा वयोवृद्ध आहेत, त्यांना चालता पण येत नाही नीट, पण त्यांनी व्यवस्था खूप सुंदर केलेली असल्यामुळं माझ्या वडिलांना दर्शनाचं भाग्य मिळालेलं आहे. सो मी त्यांना आभारी मानते या गोष्टीबद्दल. असे
आता तुम्ही रामाच्या दर्शनासाठी जाताय, काय मागाल रामाकडे आणि कसा असेल हा प्रवास सगळा?
एकंदरीत मला वाटतं हा प्रवास खूप उत्साहकारक असणार आहे, कारण सर्वांच्या मनामध्ये खूप उत्साह भरलेला आहे. आणि दुसरं म्हणजे की रामाकडे एकच मागेन की देशामध्ये समता समानता असावी. जे आता सध्या प्रश्न आहेत बेरोजगारी वगैरे, त्याच्यावर मोदीजी काम करतच आहेत, पण अजूनच त्यांना अजून सुचावं याच्याबद्दल काम करण्याबद्दल, त्याच्याबद्दल मी प्रार्थना करते.
मोदी नसते तर
पण ही नियोजन केलेलं आहे पंतप्रधान मोदी यांनी आणि 500 वर्षानंतर मोदींनी राम मंदिर बांधलं, मूर्ती स्थापना केली, त्याचं सौभाग्य बघायला आम्हाला डोळ्यानं भेटणार. पण आम्ही श्रीरामाला सांगणार की पंतप्रधान आमचं जिंदगी आहे तोपर्यंत पंतप्रधान मोदीच असावा, नरेंद्र मोदीच पंतप्रधान आम्हाला देशाला पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीराम. हो, आज 10 वर्ष झालं मोदीकडून आमची काहीच तक्रार नसल्यामुळे मोदीच पाहिजे आम्हाला पंतप्रधान.